viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे गाजरचा हलवा करणार आहे. त्यासाठी कढई ठेवले, त्यात दोन चमचे तूप टाकले. त्यातच आपण गाजर धुवून आणि किसून घेतलेलं आहे. तर गाजर आपण सर्व तुपात भाजून घेऊया. छानपैकी दहा ते पंधरा मिनटं असं तुपात भाजून घ्यायचं गाजर. तर व्यवस्थित असं तुपात भाजून झालं आहे. तुम्ही बघू शकता भरपूर असा गाजर होता, ती भाजून जरा कमी झाला आहे. आता त्यातच आपण एक वाटी भरून दूध आहे ते सुद्धा टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं हलवून घेऊया. त्यातच वेलची पूड आहे ती सुद्धा बारीक करून टाकूया. त्यातच ड्रायफ्रूट आहेत, काजू बदाम ते सुद्धा बारीक करून घेतल्यात. ते जरासं मी तुपात तळून घेतलेलं होतं, ते सुद्धा टाकून घेऊया. आता परत एकदा व्यवस्थित असं भाजून घेऊया. आता त्याच्यावर झाकण ठेवून आपण गाजर आहे ती शिजू देऊया जरा. तर दहा ते पंधरा मिनटं आपण गाजर शिजू दिले. परत एकदा व्यवस्थित असं हलवून घेऊया. परत पाच मिनटं झाकण ठेवूया. कसं गाजर शिजायला वेळ लागतो जरा, तरी किसून घेतलेलं आहे म्हणून लई वेळ लागत नाही. कुकरमध्ये पण तुम्ही करू शकता. कुकरमध्ये कसं दहा मिनटात होतं रेडी. तर त्यातलं आपण बघू शकता दूध सर्व आटून गेले. आता त्यातच आपण साखर आहे एक वाटी, ती सुद्धा टाकूया. सर्व दूध आट आटल्यानंतरच साखर टाकायची. कसं साखरेला परत हे पाणी सुटतं. परत व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊया. गाजरचा हलवा करायला बरोबर अर्धा तास तरी लागतोच. आता त्यातलं आपण सर्व दूध आटू देऊया. तर तुम्ही बघू शकता सर्व दूध आटत आले. गॅस बारीकच ठेवायचा. पाच मिनटं अजून ठेवून घेऊया. तर पाच मिनटं झाल्यात, तर सर्व दूध आटून गेले. तर थंडीमध्ये कसा गाजरचा हलवा आता सीझनमध्येच मिळतो, तर छान लागतं. तर रेडी झाला आपला गाजरचा हलवा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.